जय जिजाऊ मित्रांनो, महाराष्ट्राचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री फडणवीस सरकार यांना माननीय मनोज जरांगे पाटील यांनी एका महिन्याचं अल्टिमेट दिलं. मराठ्याला आरक्षण एका महिन्याच्या नंतर जर आरक्षण नाही दिलं तर 5 जानेवारी रोजी मराठे जवळपास 1 लाख मराठ्याला घेऊन सार्वजनिक उपोषणाची तयारी करत आहेत. म्हणजे महत्त्वाचं की मराठ्याला आरक्षण मिळेलच का आणि सरकार मराठ्याला आरक्षण देण्यासाठी इतकं अप्रयत्नशील कशामुळे आहे याचा एक प्रश्न पडलेला आहे. कारण की मराठ्यावरच काय राजकारण होत आहे, मराठ्याचंच आरक्षणाचा विषय पेंडिंगला राहत आहे. जवळपास 16 जाती न त्यांना आरक्षणाची गरज न काही नाही, त्यांना OBCमध्ये समावेश केलं. तसं मराठा ह्या जातीला का समावेश केलं नाही राज्य सरकारने या विधानसभेच्या अगोदर? एक हा मोठा प्रश्न पडतो. मराठा समाज हा जवळपास 6 कोटी लोकसंख्येचा समाज आहे. सर्व जाती एकवटल्या आणि मराठ्यांना एका बाजूला फेकलं. त्याच्या मागे उद्देश काय आहे? म्हणजे मराठ्यांना समजा दबून ठेवायचा प्रयत्न करत आहे हा राज्य सरकार? हा मोठा प्रश्न आहे. जवळपास 6 कोटी समाजात नेतृत्व करणारा कोणीही एकही प्रामाणिक नेता नाही जो आहे भेटला आपल्याला जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे उभे राहावे लागेल. आज काल 7 तारीख 7/12 हिंगोलीमध्ये जवळपास 10 ते 12 लाख लोकांची सभा झाली होती एका वर्षापूर्वी. काल वर्षपूर्ती झाली त्यांची. काल मराठ्यांनी तिथे एक निर्णय घेतला. शिवजयंतीच्या दिवशी जे वर्गणी झाली त्या वर्गणीमध्ये गोरगरीब मराठ्यातील युवकांसाठी, ज्यांना कोणाला शिक्षणाला पैसा कमी पडत असेल, पुस्तकाला पैसा कमी पडत असेल, मोठ्या लायब्ररी उभ्या करायच्या, यासाठी एक निर्णय घेतला. त्याचा अभिमान बाळगायचा असा एक विषय आहे. अभिमान वाटतो की एक मराठा हिंगोली जिल्ह्यामध्ये एक वाटतो आणि सर्व एका जुटीने येतो, पक्ष बाजूला ठेवून. खरंच मानावे लागेल मराठ्यांना, किती प्रामाणिक, किती इमानदार आणि किती सज्जन. आजच्या घडीला मराठा समाजातील 10% मुलं शिक्षण शिकत असतील, बाकी 10वी झाली, 10वीच्या नंतर 12वी, 12वीपर्यंत जास्त मॅक्झिमम 12वीपर्यंत, 12वीच्या नंतर शेतामध्ये यायचं. आपल्या वडिलांना जे पारंपरिक जो व्यवसाय ठेवला आपला शेतीचा थोडाफार आहे तो काम करायचं, राब राब राबायचं आणि 2 पैसे घ्यायचे, गुपचूप लगे आपलं कुठंतरी पडून राहायचं. सांगा, पोरं बी शिक्षण नाही, कुठं कंपनीमध्ये जायचं त्याच्या क्वालिफिकेशन लागतं, 12वीवर कोणी घेत नाही. हाय क्वालिफिकेशन घ्यायला पैसा लागतो, बाहेर सिटीमध्ये राहावं लागतं.
आणि बाप शेतामध्ये काम करतो, बापाकडे पैसा नसतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज नंतर आपल्याला जो नेतृत्व भेटलं तो जरांगे पाटलाच्या रूपामध्ये. कारण की इतका प्रामाणिक आणि इतका सोजवळ आणि सरळ व्यक्ती आपल्याला भेटणं शक्यच नव्हता. कारण की आज आपल्या मराठा समाजामध्ये हजारो नेते होऊन गेले, हजारो आंदोलक होऊन गेले, पण कुठेही न्याय मिळाला नाही आपल्याला. जो कोणी प्रामाणिक आणि इमानदार आपल्याला जो भेटतो व्यक्ती, त्या व्यक्तीचा कुठंतरी घात होतो. आज जरांगे पाटलाच्या पाठीमागे आपल्या सर्व मराठा समाजाला एक रूपाने एकजुटीने उभं राहायचं आहे. राज्यामध्ये कुठं जातीवाद होत नाही ना, कुठं दंगा होत नाही ना, कुठं मारामाऱ्या होत नाही. कारण की आज मराठ्याच्या पोराला कळालं की आपल्या पाठीमागं कुणीही नाही. आजवर जे कुणी राजकारण केलं ते मराठ्याच्या पोराच्या जीवावरच राजकारण केलं. जवळपास प्रत्येक नेत्याच्या पाठीमागे जवळपास मराठ्या पोराचाच हातभार राहतो. कारण की मराठ्याच्या पोराला शेती कमी, व्यवसाय नाही, शिक्षण नाही, करायचं काय? तर मग नेत्याच्या चौकटी कशी बसायचं, नेत्याच्या पक्षाच्या सतरंजा उचलायच्या.